जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह आता अकोले तालुक्यामध्ये शिगेला पोहोचला आहे आणि मोठ्या संख्येनं अकोले तालुक्यामधील अनेक गावांमधून किंवा सर्वच गावांमधून आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं अकोले शहरामध्ये वाजत गाजत मिरवणुका घेऊन येत आहेत. आणि या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आणि क्रांती दिनी दिनाच्या निमित्तानं अ, अनोखा असा उपक्रम राबवण्यात आला आहे. अ, जे काही महापुरुष आहेत, क्रांतिकारक आहेत, त्यांच्या विचारांची जी पुस्तकं आहेत त्यांचा स्टॉल या ठिकाणी अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं लावण्यात आलेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठी अ, गर्दी या ठिकाणी अ, पुस्तकं घेण्यासाठी, पुस्तके खरेदी करण्यासाठी या ठिकाणी अ, झालेली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदाशिव अ, साबळे या ठिकाणी आपल्या अ, सोबत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. अ, झाडे वितरण आणि पुस्तकं अ, यांचा स्टॉल लावण्यात आला आहे. काय सांगा?
अठ्ठावीस जुलैपासून खरं तर वृक्ष संवर्धन दिन आम्ही साजरा करतोय आणि या वृक्ष संवर्धन दिनाच्या निमित्तानं आज पर्यावरणाची ही काळाची गरज आहे. म्हणून या निमित्तानं आम्ही प्रत्येकाला आव्हान करतो की या ठिकाणी आपण प्रत्येकाने एक झाड लावणं आणि झाड जगवणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर अकोल्याच्या या मातीमध्ये आदिवासी, बिगर आदिवासी, दलित असे अनेक विचाराचे क्रांतिकारक नेते होऊन गेले. त्यांचा विचार जर पुढे न्यायचा असेल तर त्यांचा इतिहासाची पुस्तकं आपल्याला वाचणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही सर्व भावा बहिणींना आव्हान करतोय का या भव्य अशा बुक स्टॉलला या ठिकाणी भेट द्या आणि आपल्या ज्या क्रांतिकारकांची पुस्तकं या ठिकाणी खरेदी करा, हे आम्ही आव्हान करतोय.
अ, कसा सकाळपासून कसा प्रतिसाद मिळतोय पुस्तकांचा आदिवासी बांधव?
अत्यंत चांगला प्रतिसाद कालपासून या ठिकाणी मिळतोय. ज्यावेळेस चर्चेला विषय आला त्यावेळेस सगळ्या स्तरातल्या लोकांनी, सगळ्याच बांधवांनी या गोष्टीचं स्वागत केलं. म्हणून सकाळपासून उत्साहामध्ये आम्ही या ठिकाणी क्रांतिकारकांचा हा बुक स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. जास्तीत जास्त लोक या ठिकाणी भेट देत आहेत, पुस्तकं नेत आहेत. झाड सप्रेम भेट या ठिकाणी आम्ही दिलं जात आहे.
अ, नक्कीच अ, मोठा स्टॉल असा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि अ, पुस्तके खरेदी करण्यासाठी सुद्धा अ, ग्राहकांची गर्दी आहे. आपल्यासोबत आमचे मित्र आहेत. अ, स- साहेब, कसा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं या सगळ्या एकंदरीत?
खूप अ, चांगला प्रतिसाद या स्टॉलला भेटतोय. खऱ्या अर्थानं ही पुस्तकं काळाची गरज आहे. जागतिक आदिवासी दिन साजरा करत असताना खऱ्या अर्थानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हा जो स्टॉल लावण्यात आलेला आहे, तर शेतकऱ्यांची व्यथा, तळमळ व आपली संस्कृती, आपला अभिमान जोपासण्याचं काम नेहमीच तळागाळामध्ये ही शेतकरी चळवळ करत असते. आणि आज ही पुस्तकं इथे घेत असताना नक्कीच ज्या क्रांतिकारकांनी, ज्या नेतृत्वाने या देशासाठी या बलिदान दिलं, त्यांचा इतिहास हा समाजापर्यंत, तरुणांपर्यंत पोचला पाहिजे ही भावना त्यांची आहे. आणि वृक्षारोपण लागवड झाली पाहिजे हाही त्यांचा मानस आहे. म्हणून हिरडा असेल, पेरू अशी जी शेतकऱ्यांना फायदा करून देणारी झाडं असतील ती ही मोफत देण्याचा प्रो- उपक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
नक्कीच कला आणि संस्कृती, आदिवासी संस्कृती जोपासण्याच्या अ, नंतरही पुस्तके जे आहेत क्रांतिकारी विचारांचे पुस्तकं, त्यातून अ, माणूस आणि नवीन अ, पिढी, नवीन युवक तयार होण्यासाठी हे या पुस्तकांचा स्टॉल या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून लावण्यात आलेला आहे. अ, जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज अकोले तालुक्यात अ, मोठी अ, रेकॉर्ड ब्रेक गर्दी अशी अ, होणार आहे. गावागावामधून डी जे आणि मिरवणुका या ठिकाणी आता बाजारतळामध्ये थोड्याच अ, वेळात दाखल होणार आहेत. एम एच मराठीकडून सर्व प्रेक्षकांना जागतिक आदिवासी दिनाच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi.